Aarvi my princess चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. गुड मॉर्निंग, शुभप्रभात. आज आम्ही चाललेलो आहे तुळजापूरला. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की आम्ही सांगोल्यावरून सोनारीपर्यंत कसं पोचलो, दर्शन कसं झालं. तर मी पूर्ण ब्लॉगमध्ये व्हिडिओ दाखवलेला, कोणी बघितला नसेल तर तो व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर आत्ता आज ब्लॉग स्टार्ट करतोय आपण तुळजापूरचा. तर तुळजापूरला सोनारी टू तुळजापूर आम्ही चाललेलो आहे इथून. पाटलांचा बैलगाडा. आता गाण्यामुळे आवाज आमचा येत नसेल तरीही मी बोलणार आहे, तर बघू शकता. तर बघा, आता सोलापूर हद्द स्टार्ट होत आहे. तर ॲक्च्युली सोलापूर हद्द सोडून आम्ही बाहेर गेलो होतो, पण सोनारी जे आहे ते वेगळ्या जिल्ह्यामध्ये येत होतं. तर आता आम्ही तुळजापूरला चालल्यामुळं परत आता सोलापूर जिल्ह्याच्या हद्दीमध्ये शिरलेलो आहे. म्हणजे की आत्ता सध्या आम्ही आलेलो आहे बार्शी शहरामध्ये. ॲक्च्युली बाहेरच्या रोडवरून जाणार होतो, पण ॲक्च्युली थोडंसं आम्ही आतमधून आलेलो आहे, बार्शीच्या आतमधून.
डायरेक्ट आत आताच चाललं आपल्याला वाटलं.
तर परत आम्ही हायवेला आल्या आल्या लगेच थोडीशी रेस्ट घेत आहेत पप्पा, कारण गाडी चालवून कंटाळा येतो. तर बाबा एक भेटलेले आहेत बघा, बाबांना बोलून ते.
सर, मेरी दरख्वास्त है, उसे ढूंढने के लिए हमें पाकिस्तानी गवर्नमेंट पे प्रेशर डालना चाहिए। There is a possibility he might be alive.
तर आम्ही काचा वगैरे ओपन केल्यामुळं बघा जे तलाव वगैरे जे लागलेलं आहे मध्ये, तर त्याच्यामुळे आम्हाला गार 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 सगळं वाटत होतं, कारण झाडी पण इथं चांगली होती, पाण्याचा भाग जरा वाटत होता. आता बघा ह्यांचं काय वेगळंच चालू आहे. तर यांना आणलं ट्रॅक्टर आडवा, कसा बसा खूप वेळानंतर काढलेला आहे.
पण भूक लागली असती कुठं
कुठं तर जेवायला लागलं असतं.
जेवायला लागला रे, तसं कसं असते, फिरायला जायचं म्हणलं थांबू.
तर बघा, ज्यांना माहीत असेल तुळजापूरचा रोड वगैरे त्यांना लक्षात आला असेल. तर घाट जो लागतो ना थोडाफार, तर तो घाट चढून आम्ही आता वरती जात आहोत. तर बघू शकता तुम्ही, आता वर गेल्यानंतर माहीत आहे तुम्हाला घाट जेव्हा संपतो तेव्हा एक चौक येतो आणि त्या चौकामधून ना आपण लेफ्ट जर मारलं ना तर आपल्याला मंदिराचं जे आहे ते कमान वगैरे सर्व दिसतं.
मला
म्हणजे तुळजाभवानी मातेचं मंदिरच डायरेक्टली लागतं.
ते वरती आहे. तर आता हा पहिलाच घाट आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे, बघूया किती मोठा घाट आहे.
तर बघू शकता खूप वरती आहे. तर आता एक का दोन आम्ही जे आहे ते राऊंड केलेले आहेत. तर आता बघूया वरती किती जायचं आहे.
त्यांना विचार.
तर बघा हा जो चौक लागलेला नाही, हा चौकामधून आपण आता लेफ्ट मारत आहोत. तर लेफ्ट मारल्यानंतर एखादा दुसरा चौक येतो आणि त्याच्यानंतर आपल्याला पार्किंगची व्यवस्था जी आहे ती ह्या बाजूला आहे, म्हणजे लेफ्टलाच आहे. पार्किंग जर गाडी करायची असेल तर इकडे लेफ्टला जायचं आणि मंदिरात जर जायचं असेल सरळ जायचं. तर आम्ही पार्किंगच्या दिशेने चाललेलो आहे. तर आता बघा पार्किंगला आलेलो आहे. पार्किंगला खूप गर्दी असते, गाड्या लावायला आणि काढायला पण जागा नसते, तरीही ॲडजस्ट करून आपल्याला लावावीच लागते. तर आता आम्ही गाडी लावत आहोत.
इकडं तिकडे जाऊ द्या, तिकडे जाऊ द्या.
तर बघा फायनली गाडी वगैरे आम्ही पार्क सक्सेसफुली केलेले आहे. तर बघा आता आम्ही चाललेलो आहे मंदिराच्या दिशेने. तर भूक आता पण खूप लागलेली होती, तरी पण बघूया आता काय मिळतं का. डायरेक्टली दर्शनच करावं लागेल, कारण दर्शनाला पण रांगेत उभं राहायचं आहे.
तर मित्रांनो बघा, आम्ही आलेलो आहे तुळजापूरच्या मंदिराच्या बाहेर आलेलो आहे. गाडी पार्किंगमध्ये लावलेली आहेत, पप्पा इकडे बसलेला आहेत. तर आता आम्ही रस पिणार आहोत, उसाचा रस.
तर आम्ही तुळजादेवीचं भवानीचं दर्शन घेणार आहे. दर्शन घेऊन परत
जाणार आहे.
नंतरचा कार्यक्रम पुढे सांगितला जाईल.
मंडळी बघा, आम्ही चाललेलो आहे आता. रस वगैरे पिलेला, भरपूर तहान लागली होती आम्हाला. तर बघा तिघेजण मिळून चला की, चला की. काय काय कसलंच देवाचं. तर मंडळी बघा, तर अशा तऱ्हेनं बघू शकता तुळजा भवानी मंदिर आपलं आलेलं आहे समोर. गर्दी बघा, कधी आलं तरी किती तुफान आपल्या मातेसाठी गर्दी असते. तर अशा पद्धतीने आम्ही आता पोहोचत आहोत थोड्याच वेळामध्ये. तर मंदिराच्या जवळजवळ जात आहोत. तर बघा मित्रांनो, आम्ही मंदिराच्या समोर आलेलो आहे. आता थोड्याच वेळात आतमध्ये तिथं जाणार आहे, तिथं मंदिर आहे. तर बघा आम्ही सगळेजण चाललेलो आहे. चला चला.
खूप खूप भाविक भक्तांची गर्दी आहे बघा. मुलांना, लहान मुलांसाठी खेळणी, फुगे विकायला आहेत. तर देवदर्शनासाठी आलेल्या प्रत्येकांसाठी खरेदीसाठी आहेत काय काय गोष्टी. बघा मंडळी, तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी कुठून कुठून लोक आणि भाविक भक्त आलेले आहेत. तर आता आम्ही आत चाललेलो आहे आणि हे मंदिर जे आहे ते मंदिराच्या इथून तुम्हाला माहीतच असेल की पायऱ्या खूप आहेत. तर पायऱ्या ज्या आहेत त्या चढून आपल्याला खाली खाली जायचं आहे.
तर मंडळी कोणी व्हिडिओ बघत असाल ना तर तुमचंही दर्शन होईल.
तसं मी मॅक्सिमम पूर्ण व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्नच करत असतो की बाबा तुम्हाला आल्यासारखं वाटलं पाहिजे. पण मंडळी मला एक कोणी कमेंट करत नाही आहे, तर कमेंट प्रत्येकाने केली पाहिजे. काही सजेशन असतील त्याही सांगितल्या पाहिजे किंवा अजून तुम्हाला व्हिडिओमध्ये काय दाखवायचं असेल तेही तुम्ही सांगितलं पाहिजे, तरच मला समजणार आहे का. नाहीतर मी माझ्या पद्धतीनं व्हिडिओ बनवतोय, सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय की बाबा आमचा कोणता प्रवास असेल किंवा कसं कुठून जायचं असेल, दर्शन कसं घ्यायचं असेल, जेवढ्या मला गोष्टी कळतात ना त्या पद्धतीने मी पूर्ण व्हिडिओमध्ये टाकतोय. बघा आम्ही पप्पा मम्मी आहे दर्शन घेऊन आता बाहेर जिथं जिथं आपलं गणपती बाप्पाचं दर्शन होतंय, म्हणजे प्रत्येक देवांचं इथं दर्शन होतंय. आता आता आपण जसं जसं जातो तसं. तर बघा इथून अजून आपल्याला खाली उतरायचं आहे. तर तो जो कोणी इथं आला असेल तर त्यांना हे माहीतच असतील गोष्टी. इथं पायऱ्या आहेत अजून, इथून खाली अजून गेल्यानंतर तिथं आहे आपला मातेचं जे मंदिर आहे ते फायनली खाली आहे. तिथून आजूबाजून पण खूप एरिया आहे.
तर आपण डाव्या बाजून आता जाणार आहोत, कारण डाव्या बाजून आता जसं वरून आलो ना तसंच जाणार आहोत आणि गोल राऊंड मारून येणार आहोत मातेच्या दर्शनासाठी. तर इथं बघा मंदिराचा मला कळस दाखवा असा वाटला आणि इथं बघा वरती पायऱ्या केलेल्या आहेत बसायला, कारण स्पेस जो आहे तो कमी आहे, त्याच्यामुळे त्या आहे ह्या स्पेसमध्ये स्पेसला युटिलाइज केलेला आहे. म्हणजे वरती वरती पायऱ्या करून बसायला लोकांना थोडंसं होतं आहे जागा, तर त्याच्यासाठी त्यांनी केलेलं आहे. आणि बाजूनं बघा किती कमी जागा असते, कारण ह्याच्यामध्ये जागा आपण वाढवूच शकत नाही, त्याच्यामुळे अशा गोष्टी केलेल्या आहेत. तर किती एकदम गार गार इथं वाटत होतं, बाहेर खूप उन्हाळा असल्यासारखं वाटत होतं, पण इथं आल्यानंतर खूप गार वाटत होतं, कारण जे दगड आहेत ते बघा दगड कोणते वापरलेले आहेत आणि किती पूर्वीचं आहे हे. तर बघा आजूबाजूनं प्रत्येक ठिकाणी आम्ही दर्शन घेऊन पुढे पुढे जात आहोत. तर इथं बघा पूर्ण व्यवस्था चांगली केलेली आहे. तर आता पूर्ण राऊंड मारून आम्ही पुढच्या बाजूला जात आहोत. तो कळस बघा, कळस मला खूप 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 आवडलेला आहे. इथं बघा प्रत्येक देवाचं दर्शन घेऊन आता आम्ही पुढच्या साईडला आलेलो आहे, म्हणजे की जिथं पूजा होते आणि जिथं लाईन लागली जाते, म्हणजे लाईन जर आपण लावली तर थोड्या वेळानंतर आपला नंबर येतो.
राहू दे.
तर बघा आता खूप गर्दी असल्यामुळे आम्ही बाहेरच पूजेला सुरुवात करणार आहोत. तर आता आम्ही पूजेच्या गोष्टी काय काय विधी आहेत, काय काय लागेल साहित्य वगैरे सगळं विचारून घेत आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही पूजेला स्टार्ट करणार आहोत. बघा प्रत्येक ठिकाणी जागोजागी पूजेला सुरुवात केलेली आहे. खूपच मस्त दर्शन झालं आज आमचं, कारण तुळजाभवानी मातेचं दर्शन झालं, पूजा केली, ज्या काय विधी वगैरे सांगितल्या त्या सगळ्या पूर्ण पार पाडल्या आम्ही. तर आता बघा पप्पा मम्मीचे इथं पण फोटो काढलेले आहेत, कारण थोडीशी आठवण आपल्याला राहते. तर आता आम्ही बाहेर जसं आपण आलेलो आहे तसंच वरती वरती आम्ही इथं चाललेलो आहे.
गोडी. तर मित्रांनो आता आम्ही बाहेर आलेलो आहे, दर्शन वगैरे घेऊन आलेलो आहे. तर इथं बघू शकता ह्या दरवाजामधून बाहेर आलो आणि पलीकडे जे दरवाजा आहे तिथून आतमध्ये गेलेलो. तर बघू शकता गर्दी खूप मोठी आहे. त्या तिथून आता बाहेर कुठून निघायचो. चला बसा. तर बघा मित्रांनो पार्किंग फुल आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे रिटर्न वापस घरी. तर बघा एवढं पार्किंग पॅक आहे पूर्ण. तर तुम्ही जर तुळजापूरला येत असाल तर पार्किंगमध्ये गाडी लावा. पार्किंगचं तिकीट आहे. आता आम्ही बाहेर पडत आहे. इकडे बघू शकता दोन एकच राऊंड आहे. तर बघा मित्रांनो आम्ही चाललेलो आहे आता खाली. सनसेट आलेला आहे बघा किती छान दिसतोय. तर आता ह्या घाटावरून जर खाली आपण उतरलो तर डायरेक्टली आपण सोलापूर हायवेला लागतोय. तर इकडे बघू शकता सनसेट कसा आहे. या व्हिडिओमध्ये एवढा काय व्यवस्थित दिसत नाही असं मला वाटतंय, पण तरी मी दाखवतो इथं. तर इथं एक चेक पॉईंट आहे वाटतं. नाही नाही, ते लय फास्ट पळते ते हो.
ती लई जोरात पळते ती. ड्रायव्हिंगवालीच असते ती रोजचंच त्यांचं. आहे नाही
दमान.
दमानं नाही नाही त्यांचं हातातलं जातं. ट्रॅक्टर सुद्धा कसं पळवते जरा पूर्ण असं त्यांचं.
तर बघा, पप्पा आत्ता मला म्हणत होते कसली ड्रायव्हिंग फास्ट करतात बघा ते ओमनीवालं किंवा ट्रॅक्टरवालं. तर त्यांना मी सांगितलं की त्यांचं रोजचंच आहे, त्याच्यामुळे त्यांचं ते स्पीड आहे, वय आहे, त्याच्यामुळे ते एकदम फास्ट फास्ट चालवतात. तुम्हाला पण माहितीच असेल. तर इतकं फास्ट गाडी चालवलं नाही पाहिजे, एकदम शिस्तात आरामात गेलं पाहिजे, आरामात आलं पाहिजे. सर्वात महत्त्वाचं मंडळी, तुम्ही जेव्हा कोणत्याही पॉईंटला जाईल ना तर टाईम मॅनेजमेंट खूप चांगलं केलं पाहिजे, कारण प्रत्येक गोष्ट तुम्हाला मिळाली पाहिजे. जसं की सनसेट आता बघा ह्या टायमिंगला मिळतो आहे.
तर बघा मित्रांनो, आम्ही सोलापूरपर्यंत पोहोचलेलो आहे. तुळजापूर ते सोलापूर 41 किलोमीटर दाखवलं होतं. तर आता जवळपास बाहेरचा जो बायपास आहे तिथून आम्ही जाणार आहोत, म्हणजे सोलापूरच्या अलीकडून.
ते हायवेवरनं चाललाय.
आता ब्रिज येईल ना तिथं, जाळलंय काय तर तिथं बघा.
तर मंडळी बघा, आता आम्ही आलेलो आहे आमच्या गावाच्या जवळच. आता आम्ही एक 15 ते 20 मिनटात आमच्या घरी पोचतो आहे. त्याच्या आधीच आता इतका वेळ झाल्यामुळं ते जेवण बनवणं वगैरे ते प्लॅनिंग होणार नाही, म्हणून आम्ही बाहेरच जेवण करून जात आहोत. तर बघा, आम्ही रोट्या वगैरे घेतलेल्या आहेत. तर आता आपण भेटूया मंडळी उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.